नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावर तिसरी फवारणी ही आपण साठ ते सत्तर दिवसाच्या दरम्यान करणं गरजेचं आहे. यावेळेस आपल्या कपाशी पिकावर मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी अशा रसशोषक किडींचं अटॅक झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर बोंडअळीचं चक्रसुद्धा सुरू झालेलं या ठिकाणी आपल्याला दिसतं. शेतकरी मित्रांनो, यावेळी कोणती फवारणी आपण केली पाहिजे जेणेकरून यामध्ये आपण टॉनिकची सुद्धा फवारणी करू शकतो फुटवा वाढीसाठी, त्याचबरोबर फुलांची वाढ व्हावी यासाठी कोणतं टॉनिक आपण या ठिकाणी मिक्स करून फवारणी केलं पाहिजे, त्याचबरोबर एन पी के विद्राव्य खत या ठिकाणी आपण कोणतं फवारलं पाहिजे, त्याचबरोबर या, या ठिकाणी आपण बुरशीनाशक कोणतं वापरलं पाहिजे जेणेकरून आपल्या पिकाची सर्वांगीण वाढ होईल. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कापूस पिकाची तिसरी फवारणी याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावर रस शोषक किडींचा अटॅक असेल तर या ठिकाणी आपण उलाला हे कीटकनाशक आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. या कीटकनाशकाच्या माध्यमातून रस शोषक किडी, मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी यांचं नियंत्रण होणार आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो उलाला हे कीटकनाशक आपण यापूर्वी घेतलं असेल तर आपण या ठिकाणी घरडा केमिकल या कंपनीचं पोलीस हे कीटकनाशक या ठिकाणी घेऊ शकता. यामध्ये दोन टेक्निकल कंटेंट आहेत, फिप्रोनिल चाळीस टक्के, दुसरा आहे इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के, हे दोन टेक्निकल कंटेंट आहेत. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाच्या माध्यमातून मावा, तुडतुडे, फुलकिडे या रसशोषक किडींचं नियंत्रण होतं. या कीटकनाशकाची फवारणी करत असताना आठ ते दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, ही दोन्ही कीटकनाशकं आपल्याला घ्यायची नसतील तर आपण या ठिकाणी अपाची यू पी एल कंपनीचं किंवा ऑक्झेलिस स्वाल कंपनीचं घेऊ शकता. या कीटकनाशकामध्ये फिप्रोनिल पंधरा टक्के अधिक फ्लोनिकॅमिड पंधरा टक्के हे दोन टेक्निकल कंटेंट असतात. या कीटकनाशकाच्या माध्यमातून रस शोषक किडी, मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशीचं नियंत्रण आपण या ठिकाणी करू शकता. याचा डोस जर पाहिला तर पंधरा ते वीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही तिन्ही औषधं बाजारामध्ये मिळाली नाहीत किंवा याचे स्प्रे झाले आहेत आणि जास्त अटॅक हा रसशोषक किडीचा आपल्या कपाशी पिकावरती आहे तर आपण या ठिकाणी बेस्ट ॲग्रो लाईफ या कंपनीचं रॉनफेन हे कीटकनाशक घेऊ शकता. या कीटकनाशकामध्ये तीन टेक्निकल घटक घटक आहेत. पायरीप्रॉ प्रॉक्झिफेन आठ टक्के, डायनोटेफ्युरॉन पाच टक्के आणि डायफेन्थ्रिऑन अठरा टक्के हे तीन टेक्निकल घटक असल्यामुळं शेतकरी मित्रांनो, पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडतुडे, फुलकिडे हे सर्व या ठिकाणी एकाच कीटकनाशकाच्या माध्यमातून कव्हर होणार आहे. यातला जो पायरीप्रॉक्झिफेन घटक आहे तो पांढरी माशीच्या अंडी आणि लहान पिल्लांना क नष्ट करण्याचं काम करतो. त्याचबरोबर डायनिटोटेफ्युरॉन हा मावा, तुडतुडे कव्हर करण्याचं काम करतो आणि डायफेन्थ्रिऑन घटक हा उडणारी पांढरी माशी या प्रकारे तिन्ही टेक्निकल कंटेंट रस शोषक किडीचं पूर्णपणे नियंत्रण करून टाकतात. शेतकरी मित्रांनो, रॉनफेन हे कीटकनाशक आंतरप्रवाही त्याचबरोबर संपर्क पद्धतीनं कार्य करतं. याची फवारणी करण्यासाठी प्रति एकर क्षेत्रामध्ये तीनशे तीस मिली डोस आहे. त्याचबरोबर पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी प प्रमाण आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण एखादं टॉनिक यामध्ये मिक्स करू शकता. इफको कंपनीचं सागरिका आहे चाळीस ते पन्नास मिली किंवा बायोविटा आहे चाळीस ते पन्नास मिली किंवा बायर कंपनीचे ॲम्बिशन हे टॉनिकसुद्धा चांगलं आहे. याची सुद्धा फवारणी करण्यासाठी चाळीस ते पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण साफ बावीस टीन किंवा एम पंचेचाळीस यापैकी एक बुरशीनाशक तीस ग्रॅम मिक्स करायचं आहे प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकाला फुलपाते जास्त लागण्यासाठी त्याचबरोबर फुटवा वाढण्यासाठी बारा एकसष्ट झिरो एन पी के विद्राव्य खत शंभर ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कपाशीची पिकाची वाढ चांगली झालेली आहे. आपल्याला नत्राचं प्रमाण शून्य टक्के असलेलं विद्राव्य खत फवारणी करायचं आहे तर या ठिकाणी आपण झिरो बावन्न चौतीस हे एन पी के विद्राव्य खत शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करा. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं नियोजन करून पहा, आपल्याला शंभर टक्के रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.